रामदास कदम यांचं वक्तव्य, रवींद्र चव्हाणांविषयी त्यांची नाराजी असेल, हे उघडपणे ज्या पद्धतीने महायुतीत हे नाराजी व्यक्त करता आहेत, दुसरीकडे अजित पवारांच्या यात्रेला काळे झेंडे दाखवले जातात भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून. काय सारं काही आलबेल आहे महायुतीत?
महायुतीत सारं आलबेल आहे, परंतु आणखी आलबेल राहण्यासाठी जबाबदार नेत्यांना जबाबदारीनं वागण्याची आवश्यकता आहे. रामदास कदम हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी ज्येष्ठत्वासारखं बोललं पाहिजे, बालिशपणाचं वक्तव्य त्यांच्याकडून अपेक्षित नाही आहे. महायुती टिकण्यासाठी सर्व पक्षातल्या घटक पक्षाच्या नेत्यांनी त्या ठिकाणी जबाबदारीनं संयमानं त्या ठिकाणी बोललं पाहिजे, जेणेकरून महायुतीत वितुष्ट येणार नाही.
भाजप एवढं शांत भूमिका का घेत आहे? भूमिका भाजपला एकटं लढायची तयारी नाही अजूनही, एकत्रित लढायचं आहे, त्यामुळे अशा पद्धतीने शांत भूमिका आहे.
नाही, हा तुमचा तर्क झाला. भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीची ताकद देशात आहे, Maharashtra त आहे, सर्वाधिक मोठा ताकदवान पक्ष आहे आणि जो मोठा असतो, ताकद असतो, तो नेहमी संयमी असतो.
सर, शिंदे
पण वेळ आली
ज्याच्यामध्ये शक्ती आहे ना, तो कधीच शक्तीचं त्याला प्रदर्शन करावं लागत नाही आणि ज्याच्या मनगटात ताकद नसते त्याला आव आणून दाखवावं लागतं मी ताकदवान आहे.
तर एकत्र फक्त भाजप स्वबळावर लढेल का, तयारी
स्वबळ.
नाही, असं काहीच नाही.
कशी आहे?
असं कोणी स्वप्नातही रंगवू नये. भारतीय जनता पार्टी महायुतीतच लढणार आहे. महायुती व्हावी यासाठी भारतीय जनता पार्टी आग्रही आहे आणि त्याच्यासाठी ते घडवून आणण्यासाठी तिचं नेतृत्व असेल.
सर,
मुंबई बँकेने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ज्या महिलांना लाभ मिळाला आहे, आज कार्यक्रम आयोजित केला आहे, त्याविषयी काय सांगाल?
मुंबईमध्ये झिरो बॅलन्स अकाउंट लाडकी बहीणसाठी आम्ही उघडले, जे की 40,000 अकाउंट झिरो बॅलन्स उघडले गेले. कारण 1000 रुपये माझ्या बहिणींना, गरीब बहिणींना परवडणारे नव्हते. बँका 1000 रुपये मागत होते. अशा वेळेला झिरो बॅलन्स आम्ही योजना आणली. 1 लाखाचं उद्दिष्ट आहे, आज 40,000 अकाउंट उघडलेत. त्या बहिणांचा सन्मान आज या ठिकाणी होतोय रक्षाबंधनाच्या निमित्तानं. आम्ही केवळ अकाउंट 1,500 सरकारचे नाहीत, तर या सगळ्या महिलांना लॉंग टर्म रोजगार कसा मिळेल यासाठी मुंबई जिल्हा बँक एक चांगलं धोरण आणेल आणि महिलांच्या घरामध्ये छोटा उद्योग व्यवसाय सुरू करून त्यांना स्वयंरोजगार उपलब्ध करेल, 4 पैसे त्यांच्या घरात जातील याची आम्ही दक्षता घेऊ.
सर, नगरसेवक ते मुख्यमंत्री यांची आता तावडे हजेरी घेणार आहे. 2014 नंतर आता देशातील सगळ्या मोठ्या असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या सदस्य नोंदणीच्या प्रमुख पदाच्या.